नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या अमृत पॅटर्न शेती संशोधन चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवर नवीन असणार तर लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. तसेच शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर कमीत कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पादन जर घेणार असणार तर प्लेस्टोरवरून अमृत पॅटर्न ॲप नक्की डाउनलोड करा, कारण अमृत पॅटर्न ॲपमध्ये संपूर्ण पिकाची माहिती सविस्तर पद्धतीने दिलेली आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की येत्या पंधरा दिवसात कापसाचे भाव खरंच वाढणार का? येत्या पंधरा दिवसात म्हणजेच एप्रिलच्या शेवटच्या आठवड्यात आणि मेच्या पहिल्या आठवड्यात तर जर दर वाढणार असतील तर कितीपर्यंत कापसाचे दर वाढू शकता? आजच्या व्हिडिओमध्ये आपण थोडक्यात माहिती घेऊया. कापसाला पांढरे सोने म्हणून ओळखतात. या नगदी पिकाला पांढरे सोने म्हणण्याचं कारण असे की या पिकातून शेतकऱ्यांना हमखास चांगला पैसा मिळतो. मात्र गेल्या काही वर्षामध्ये हे पीक शेतकऱ्यांसाठी डोकेदुखी ठरत आहे. याला बाजारात अपेक्षित असा भाव मिळत नसल्याने शेतकरी अडचणीत आले आहेत. तसेच शेतकरी मित्रांनो, दहा वर्षापूर्वी कापसाला सात हजार रुपये प्रति क्विंटलच्या आसपास भाव मिळत होता. दरम्यान या चालू हंगामात कापसाला असाच भाव मिळत आहे. कापसाचा हंगाम विजयादशमीला सुरू झाला होता आणि आता हंगाम अंतिम टप्प्यात आला आहे. तसेच यंदा संपूर्ण हंगामभर कापसाचे बाजारभाव सात हजार रुपये प्रति क्विंटलच्या आसपास नमूद केले गेले. यामुळे दहा वर्षापूर्वी जो भाव मिळत होता तोच भाव आताही मिळतोय. इतर वस्तूंची महागाई मात्र भरमसाठ वाढली आहे. परिणामी शेतकऱ्यांचे शासनाविरोधात तीव्र रोष पाहायला म्हणजे मिळत आहे. दहा वर्षापूर्वी पांढऱ्या सोन्याला जो भाव मिळत होता तोच भाव आता मिळतोय. अर्थातच शेतकऱ्यांना आपला माल अगदी कवडीमोल भावामध्ये विकावा लागत आहे. यामुळे शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसत असून शेतकरी बांधव पूर्णपणे हतबल झाले आहेत. अशा परिस्थितीत बाजार अभ्यासकांनी आगामी काळात कापसाचा बाजार कसा राहणार या संदर्भात आपले मत व्यक्त केले आहे. तसेच एप्रिलच्या शेवटच्या आठवड्यात आणि मेच्या पहिल्या आठवड्यात बाजारभाव वाढणार का? चल तर मग बघूया आपण. यंदा केंद्र सरकारने कापसाला सात हजार वीस रुपये प्रति क्विंटल एवढा हमीभाव जाहीर केला आहे. हमीभाव कमी जाहीर झाला असल्याने बाजारात कापसाला पाहिजे तसा भाव दिला जात नसल्याचे मत शेतकऱ्यांनी व्यक्त केलेले आहे. मध्यंतरी कापसाला साडेआठ हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंतचा भाव मिळत होता. मात्र बाजारभावातील ही तेजी जास्त काळ टिकू नाही शकली. मागच्या काही दिवसातच जागतिक बाजारात कापूस बाजारात मोठी घसरण आपल्याला बघायला मिळाली आहे. तसेच याचा परिणाम म्हणून देशांतर्गत बाजारभाव पडलेत. तसेच शेतकरी मित्रांनो, बाजार अभ्यासकांचे असे म्हणणे आहे की कापसाचे बाजारभाव आठ हजार रुपये प्रति क्विंटल ते साडेआठ हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत पोहोचू शकतात. बाजारभावात यापेक्षा जास्तीची वाढ यंदा तरी होणार नसल्याचे तज्ज्ञांनी म्हटले आहे. यामुळे शेतकऱ्यांना ही गोष्ट लक्षात ठेवून आपल्या विक्रीचे नियोजन वेळेवर करावे लागणार आहे. आज म्हणजे आजच्या कंडिशनला जो सात हजार दोनशे सात हजार तीनशेचा जर भाव चालत असला तरी येणाऱ्या एप्रिल शेवटच्या आठवड्यात तर मेच्या पहिल्या आठवड्यापर्यंत कापसाचे दर आठ हजार ते साडेआठ हजार रुपयेपर्यंत जाण्याची शक्यता आहे. तसेच ह्या वर्षी आठ ते साडेआठ हजारापेक्षा जास्त दर कापसाला म्हणजे मिळू शकणार नाही असं देखील तज्ज्ञांनी व्यक्त केलेले आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, तसेच लाईक करा आणि हो, सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. धन्यवाद.